महाराष्ट्राच्या या निवडणुकीतच निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवरच आमचा संशय निर्माण होते आहे <coughs> लोकशाहीमध्ये लोकांच्या मताचं या पद्धतीचं मत चोरायचं काम हे निवडणूक आयोगाचं नाही बेसिक निवडणूक आयोगाने जी पारदर्शकता पाळायला पाहिजे होती ती पाळली नाही हे मी तुम्हाला ज्या आकडेवारी सांगितले त्याप्रमाणे निदर्शनच येते संध्याकाळी पाच वाजता जो रिपोर्ट निवडणूक आयोगाने दिला एकूण मतदानाचं पर्सेंटेज जे झालं ते अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं आहे असं त्यांनी पाच वाजता निवडणूक आयोगाने कळवलं पण रात्रीपर्यंत मतदान झालं असं त्यांनी साडे अकरा वाजता जवळपास पासष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झालं अशा पद्धतीचं रात्री साडे अकरा वाजता कळवलं आता एक मतदान करायला जवळपास ते प्रोसेस जी आहे ती एक मिनिटाची आहे एक मिनिटामध्ये म्हणजे अठ्ठावन्न टक्के पॉईंट अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं असं ते म्हणतात आहे पाच वाजता रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं पासष्ट पॉईंट दोन टक्के म्हणजे जवळपास याला जो वेळ लागला पाहिजे एक मिनिटाच्या हिशोबाने तो जवळपास साठ तासाचा सा वेळ लागेल आणि यांनी साडेसहा तासामध्ये हे सगळं मतदान करून घेतलेलं आहे असं पद्धतीचा हा रिपोर्ट येतो आहे जवळपास हे झाले वीस तारखेचं मतदानाचं दुसऱ्या दिवशी सकाळी निवडणूक आयोग सांगत की सहासष्ट पॉईंट पाच टक्के मतदान झालं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा अजून होतं सकाळी त्यांचा रिपोर्ट देतात म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याची वाढ त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी कळवलेली आहे आपल्याला एक या निमित्तानं मला सांगता येतं की निवडणुका झाल्याबरोबर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स करत आहे आणि ते झालेलं मतदान आणि याच्या सगळ्याबद्दलची माहिती माध्यमाच्या माध्यमातून जनतेला कळवतं अशा पद्धतीची प्रक्रिया आतापर्यंत राहिली महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही मग आता हा जो मतदानाचा फरक जानो तो जो मत जो चा या ठिकाणी जाणवतोय आपल्याला जवळपास हे एकूण मतदानाचं जे प्रमाण वाढलेलं आहे जवळपास शहात्तर लाख मताचं याच्यामध्ये वाढ झालेली आहे मग ही वाढ झाली कशी आता तुम्ही जे आम्हाला सांगता की रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं तर कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील मग निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजेत त्याला फोटोग्राफी व्हिडिओज वगैरे हे सगळं निवडणूक आयोग करत आहे मग निवडणूक आयोगाने आम्हाला दाखवावं की दोन दोन चार चार किलोमीटरच्या रात्री लाईनी लागल्या होत्या रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं ते आम्हाला निवडणूक आयोगाने दाखवावं आम्हाला माहिती द्यावी <coughs> लोकशाहीमध्ये लोकांच्या मताचं या पद्धतीचं मत चोरायचं काम हे निवडणूक आयोगाचं नाही बेसिक निवडणूक आयोगाने जी पारदर्शकता पाळायला पाहिजे होती ती पाळली नाही हे मी तुम्हाला ज्या आकडेवारी सांगितली त्याप्रमाणे निदर्शनास येते म्हणजे ये संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमचं मतदान समजा अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होत असेल पा तर मग असं काय झालं की रात्रभर तुमचं साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं आणि तुमचं मतदानाचं प्रमाण वाढलं त्याच्यामध्ये कितीनं वाढलं एकदम पासष्ट पॉईंट दोन टक्के म्हणजे जवळपास हे प्रमाण साडेसात पर्सेंटने वाढलं याचं उत्तर आम्हाला निवडणूक आयोगाने द्यावं आणि निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थानं कारण की या सगळ्या व्यवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेल्या या मतसंदर्भात विविध क्षेत्रातील लोकांमधून गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांचे मिनिस्टर त्यांनी सुद्धा याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्यांनी सुद्धा त्याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे लगेच नसर ऐकलं तर आणि लोकांना नसर दाखवलं गेलं असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय म्हणाले ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो ते इंग्रजीएम It had increased to 65.02%. Before counting on the 23rd, it had gone up yet again to 66.05%. This means that the turnout increased by 7.83%. That's such an astonishing thing, I want to repeat it for the audience. That the turnout increased between 5 pm and 11.30 pm by an astonishing 7.83%. There's such a huge increase in terms of the number of people. Can you start by estimating for me how many people that would actually be? Uh, uh, from 5 pm to 11.30 pm, 5 pm there was a figure of 58.22. And 58.22, the gross number would be 5 That's our video, I मी जे मुद्दे उपस्थित केले या ठिकाणी मुद्दे त्यांनी पण उपस्थित केले स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांच्या मिस्टरनी हे सगळे प्रश्न उपस्थित केलेले आहेत निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर या ठिकाणी आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे निवडणूक आयोगाने याचं उत्तर दिलं पाहिजे आणि हे जे संध्याकाळचे साडेपाच वाजताच्या नंतरचं जे मतदान झालेलं आहे त्याची आम्हाला फोटोग्राफी किती दोन दोन तीन दोन किलोमीटरच्या लाईन लागल्या असतील ना रात्री साडे अकरा वाजता मतदान चाललं होतं की आम्हाला सगळे कुठल्या सेंटरवर झालं हे मतदान एवढं मतदान कसं वाढलं साडेसात टक्क्यांनी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये सांगता की जवळपास म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याची पुन्हा वाढ त्यांनी दाखवलेली आहे हे तर गंभीर आहे निवडणूक <प्राण> आयोगाच्या पारदर्शकतेवरच प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे आणि या निमित्तानं आता आमच्या सगळ्या आमदारांची माझी मिटिंग चाललेली आहे उमेदवारांची मिटिंग चाललेली आहे पडलेल्या उमेदवारांची पण मिटिंग चाललेली आहे आम्ही अनेक लोकांना आम्ही या विषयावर सगळ्यात कोर्टात पाठवू कारण की आम्हाला हे सगळे आकडेवारी आणि निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबद्दलचा हा संशय आणि सर्वात जनतेचे मत चोरण्याचं आणि डाका टाकण्याचं काम हे निवडणूक आयोगच करते आहे हे याच्या सगळ्या मुद्द्यातून सिद्ध होते महत्वाचा विषय मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यू एस बी चार्जर सह रिअर एसीबेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर